नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची रेसिपी दालच्या चिकन दालच्या भात आहे. तर आता ह्याच्यासाठी लागणारे इथे साहित्य मी सांगते तुम्हाला. इथे मी चार प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत, तुरीची, मुगाची, मसूरची आणि हरभरा डाळ. समप्रमाणामध्ये घ्यायचं, तुम्हाला जेवढं बनवायचं त्यानुसार. त्यानंतर इथे मी भोपळा घेतलेला आहे, तो त्याच्यावरचे साल काढून मी मोठ्या मोठ्या आकारामध्ये मी कट करून घेतला आहे. ते स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून त्यानंतर ह्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर इथे पाच सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता कढई गरम, आपलं डाळ देखील शिजलेली आहे, कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्याच्यामध्ये तेजपत्ता आणि काही बाकीचे खडे मसाले टाकलेले आहेत. त्यानंतर इथे मी एक दोन तीन कांदे टाकलेले आहेत बघा चिरून, मस्तपैकी स्लाईस करायचे त्याच्या. त्यानंतर इथे अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि मस्त असं भाजलं की त्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. तुम्ही तुम्हाला थोडं मीठ टाकायचं असेल तर तुम्ही मीठ देखील टाका. आता इथे मी पूर्ण मसाले टाकलेले आहेत, काय की बेसिक मसाले आपले, दालचा मसाला, घरगुती मसाला, हळद आणि मीठ टाकलेलं आहे बघा. तुम्ही तरी येण्यासाठी मिरची पावडर टाकली तरी चालेल. त्यानंतर मी चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं होतं बघा, हळद मीठ वरतून टाकून ठेवलं होतं, ते नंतर ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि कमी गॅसवरती आपल्याला हे चिकन झाकण ठेवून एक पंधरा पंधरा ते वीस मिनटं असं शिजू द्यायचं आहे. त्याला आपोआप पाणी सुटतं मिठामुळे. त्यानंतर आपली डाळ जी शिजलेली होती मी ते त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पाहिजे त्यानुसार आपण पाणी ॲड करायचं आहे. पातळ पाहिजे असेल तर पातळ, नाही तर घट्ट, शक्यतो पातळच करा. त्यानंतर थंड झाले थंड झाल्याच्यानंतर ते असं ग घट्ट असर डाळ टाकल्यामुळं घट्टसर होतं. आता इथे मी बघा भात देखील करायला ठेवलेला आहे. पाणी टाकून त्याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्ही त्याच्यामध्ये खडे मसाले टाकले तरी चालतात. आणि आता इथे बघा आपली मस्त दालचा असा बनवून तयार आहे. एक पंधरा पंधरा मिनटं नंतर देखील कमी गॅसवरती ठेवायचा आहे. किती लाजवाब दिसतोय का नाही, छान मस्त, बघितलं की खावं असं वाटेल. तर तुम्ही देखील माझी ही रेसिपी नक्की ट्राय करा बरं का, आणि मला कमेंटमध्ये सांगत जावा की माझी रेसिपी कशी वाटली. आणि चॅनलला नवीन असाल तुम्ही तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता इथे आपला भात देखील मस्त असा शिजलेला आहे. त्यानंतर मी इथे कलर कलर जे भेटतात आपले खायचे ते तुम्ही ॲड केले तर चालतात, तुमच्या हा मर्जीनुसार जे पाहिजे ते. आता मी इथे केशरी आणि हिरवा ॲड केलेला आहे, माझ्याकडे एवढाच होता. तुम्ही नाही टाकला तरी चालेल, पण हे टाकल्याने खूप छान दिसते. चला आता पटपट लाईक करा बरं. बाय.